आज आपण आलेलो आहे प्रभू श्रीरामचंद्र यांची असलेली पावनभूमी फलटण शहर. या फलटण शहरामध्ये एक छोटंसं गाव आहे. छोटंसं म्हणण्यापेक्षा भरपूर काय नावलौकिक आहे आणि फलटण शहराची उपनगरी म्हणून हे ओळखलं जाणारं कोळकी हे गाव आहे. या कोळकी गावची लय मोठी मोठी अशी नावलौकिक हिस्ट्री आहे आणि त्या गावामध्ये लेफ्टनंट अधिकारी वर्ग 1 यापदी प्रसाद नाळे यांची नियुक्ती झालेली आहे, निवड झालेली आहे आणि आज त्यांचीच बहीण या ठिकाणी आपल्याला भेटलेले आहेत. अतिशय वेळात वेळ काढून यांना आपल्याला चर्चा करतात, मुलाखत घेतोय आपण. बघूया तर मग काय सांगतात.
नमस्ते, माझं नाव मृणाल विजयकुमार नाळे. प्रसादची मी मोठी बहीण आहे. प्रसाद माझ्यापेक्षा 4 वर्षांनी लहान आहे आणि नुकतेच UPSC CDSचा रिझल्ट डिक्लेअर झाला. त्याच्यामध्ये त्याचा ऑल इंडिया रँक 73 त्यांनी मिळवला आणि लेफ्टनंट यापदी त्याची निवड झालेली आहे. सो सर्वप्रथम मी त्याची बेसिक इन्फॉर्मेशन सांगते. त्याचं प्री स्कूलिंग हे श्रीमंत शिवाजीराजे इंग्लिश मीडियम स्कूल येथून झालेलं आहे आणि हायस्कूलचं एज्युकेशन त्याने मुधोजी हायस्कूल येथून घेतलं, फलटणमध्येच. आणि त्याच्यानंतर त्यांनी BA केलं पुण्यामध्ये भारतीय विद्यापीठमध्ये. आणि लॉकडाऊनच्या दरम्यान त्याला असं वाटलं की आपण लॉ करूयात. सो त्यांनी लॉची CETचं प्रिपरेशन केलं आणि एक 4 महिन्यामध्येच त्यांनी प्रिपरेशन केलं असेल आणि त्याच्यानंतर त्यांनी CET दिली आणि त्याच्यामध्ये पण त्याचा ऑल इंडिया रँक 88 मिळाला त्याला आणि दिल्ली युनिव्हर्सिटीमध्ये त्याला ॲडमिशन मिळालं. सो 3.5 इयर्सचं लॉ त्यांनी दिल्लीमध्ये केलं आणि सायमल्टेनियसली त्याचं प्रशासनात जाण्याचं स्वप्न आधीपासूनच होतं. सो BAच्या थर्ड इयरमध्ये असताना त्याने पुण्यामध्येच सिनर्जी म्हणून एक क्लास आहे, तिथे UPSCचं कोचिंग घेतलं आणि मग तो दिल्लीला गेला. आणि त्याच्यानंतरनं कॉलेजचं अकॅडमिक प्रिपरेशन चालू असतानाच त्यांनी सिव्हिलचं पण प्रिपरेशन चालू ठेवलं होतं. अँड 2018मध्ये आणि 2019मध्ये त्यांनी CDS करायचं प्रिपरेशन केलं. त्यांनी आधी UPSCच डिसाईड केलं होतं आणि कोरोनानंतर ना त्यांनी फर्स्ट अटेम्प्ट दिला त्याचा आणि त्याच्यामध्ये पण त्याची रिटर्न क्वालिफाय झाली. पहिले पहिले तिन्ही CDSचे पहिले तिन्ही अटेम्प्ट्स त्यांनी रिटर्न क्वालिफाय केलेली आहे. पण पहिल्या 2 अटेम्प्ट्समध्ये तो इंटरव्ह्यूमध्ये गेला, पण त्याचं काही तिथं झालं नाही. त्यांनी थर्ड अटेम्प्ट दिला आणि हा त्याचा third attempt third interview आणि ह्याच्यामध्ये त्याचं सिलेक्शन झालेलं आहे.
तर खूप जास्त आनंद होतो आहे आणि म्हणजे सांगू शकत नाही. आधी जे सिच्युएशन होती गावामध्ये, तसंही माझे आजोबा टीचर असल्यामुळे गावामध्ये बऱ्याच लोकांना माहिती आहे घर कसं आहे किंवा काय. पण प्रसादची ओळख गावामध्ये एक खोडकर किंवा असाच एक मुलगा म्हणून ओळख आहे आधीपासूनच. पण जसं तो बाहेर शिकायला गेला तसं त्याचं बिहेवियर, ॲटिट्यूड, लोकांबरोबर बोलण्याचा वे हे सगळं चेंज झालं. अँड तो स्टुडियस तर आहेच आधीपासूनच, अकॅडमिकमध्ये पण तो स्टुडियस आहे. आणि त्याचं पण इथे फलटणमध्ये पण त्याची फर्स्ट CBSE batch होती इंग्लिश मिडियममध्ये पण. आणि आपल्या गावात एक साधं काय म्हणतो आपण, एक हवालदार जे म्हणतो ना ते सुद्धा नाही आहे एक पोझिशन.
हां, बरोबर.
सो प्रसादनी खूप मोठी गोष्ट आहे ही की गावामध्ये कोणीच नसताना त्यांनी ही मोठी पोझिशन मिळवलेली आहे आणि आम्हाला या गोष्टीचा खूप आनंद होतो आहे.
आणि हे पूर्णपणे सत्य आहे बरं का. या गावामध्ये कोणीही आर्मीला नाही किंवा पोलीसमध्ये नाही किंवा नेव्ही किंवा वायुदल किंवा सेना वगैरे असं, हे फक्त गाव आहे मोलमजुरी करून खाणारं. आणि या ठिकाणी फक्त जास्तीत जास्त जर नोकरी आहे म्हटलं तर कोणती, तर शिक्षक किंवा मग कोणत्या बँकेमध्ये किंवा कुठं शिपाई किंवा लयत लय कुठं तर एक इंजिनिअरिंग किंवा डिप्लोमानंतर शिक्षण कंप्लीट केलं की इंजिनिअरिंग, याशिवाय कुठलंही या गावामध्ये नोकरदार नाही. पण आज प्रसाद नाळे लेफ्टनंट अधिकारी झाला. हा फलटण तालुक्यात पहिलाच व्यक्ती आहे की हा एवढ्या पदावरती आहे आणि गावातला देखील आहे. तर आज जो लोकांचा किंवा या गावामध्ये पहिला बघण्याचा दृष्टिकोन कसा होता आणि आज काय आहे, म्हणजे परिस्थिती काय आहे निर्माण?
अगदी सिलेक्शनच्या आधी सिच्युएशन अगदी नॉर्मलच होती, जसं सर्वांसोबत असते तशीच. पण जसा रिझल्ट आला आहे त्याचा तसे खूप पॉझिटिव्ह वाईब्स भेटत आहेत लोकांकडून. सगळे त्याला भेटायला येत आहेत. म्हणजे जसं सिलेक्शन झालं तसं प्रसाद घरी नव्हता, तो काल आला आहे. पण बरेच लोक मम्मी पप्पांना भेटण्यासाठी येत होते घरी आणि आज तुम्ही बघताच आहे सकाळपासून बरेच लोक येऊन गेलेले आहेत त्याचा सत्कार करण्यासाठी, त्याच्याशी बोलण्यासाठी, त्याचा प्रवास जाणून घेण्यासाठी. आणि मला वाटतं आणि आज प्रोग्रॅम पण आहे घरी गावामध्ये, गावकऱ्यांनी त्याचा सत्कार ठेवलेला आहे. सो बरेच लोकांची येण्याची आम्ही वाट बघतो आहे आज आणि बघूयातच.
आणि एवढंच नव्हे तर आपण पाहताय तर हे सर्व बुके वगैरे सर्व जो येणारी व्यक्ती आहे भेट देतोय, विचारपूस करतोय. अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी पूर्णपणे असं सर्व मांडलेले बसण्यासाठी वगैरे या ठिकाणी खुर्च्या वगैरे आहेत मस्तमध्ये. आणि असं काही नाही किंवा हे अतिशय सर्वसामान्य या घरातून वरती आलेला व्यक्ती आहे तो. आणि आम्ही सर्व म्हणजे एकत्रच होतो. आज मी पूर्णपणे सांगू शकतो आता की जो प्रसाद आहे किंवा ही जी आहे काय ना मृणाली, तर आम्ही सर्व एकत्र खेळलेलो बागडलेलो आहे. तुमच्या मग ते लपाछपी असेल किंवा कोणत्या खेळ असतील, बरंच खेळ आहेत, पण आता बोलू नाही शकत एवढे, पण भरपूर आम्ही एकत्र खेळलेलो आहे काय. आणि फक्त घरचे शिक्षण आणि जो त्याला कल आहे, जसं त्याला मार्गदर्शन दिलं भेटलं, त्या मार्गदर्शनावरती तो चालला मग हे जे त्याला मार्गदर्शन किंवा हे जे म्हणजे हे जे सर्व श्रेय जाते हे कुणाला आपण देऊ शकतो किंवा काय?
ह्याची सुरुवात तर माझ्या पप्पांपासूनच झाली. माझ्या पप्पांचं स्वप्न होतं, त्यांनी ट्राय केला होता एक्झामसाठी, कंबाईन एक्झामसाठी वगैरे, पण त्याचं त्याच्यात झालं नाही. सो त्यांनी ते ड्रीम माझ्या भावामध्ये आणि माझ्यामध्ये पाहिलं. सो प्रसादनी युनिफॉर्म सर्व्हिस कुठली तरी मिळवायची ह्या हेतूने सिव्हिल्सकडे त्यांनी इंटरेस्ट डायव्हर्ट केलेला. सो आता त्यांना हे क्लास 1ची पोझिशन जी इंडियन आर्मीमध्ये मिळालेली आहे, ते त्यांनी ह्याच ध्येय डोक्यामध्ये ठेवून गेलेली आहे की मला पप्पांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे आणि ते आज 30-40 वर्षांनी पूर्ण झालेलं आहे. आणि काय बोलायचं,
तर आत्ता तिला विचारूया की त्याच्यासारखं शिक्षण वगैरे काय चालू आहे किंवा नोकरी करण्याची इच्छा आहे का आणि कोणत्या प्रकारची नोकरी भविष्यात वगैरे करण्याची इच्छा आहे, तर जाणून घेऊया.
माझं पण प्रायमरी एज्युकेशन श्रीमंत शिवाजीराजे इंग्लिश मिडियममधूनच झालेलं आहे आणि मी हायस्कूलचं एज्युकेशन मालोजीराजे शेती विद्यालयामध्ये केलेलं आहे आणि माझं ग्रॅज्युएशन हे कोल्हापूरच्या गव्हर्मेंट ॲग्रिकल्चर कॉलेजमधून झालं. त्यानंतर मी पण UPSC civil सर्व्हिसेसचंच प्रिपरेशन करते आहे आणि माझी पण तीच तयारी चालू आहे. आम्ही दोघं पण ह्या फील्डमध्ये येण्याचं कारण तेच आहे की आम्हाला दोघांना पण सोसायटीसाठी काहीतरी करायचं आहे आणि एक चांगला प्लॅटफॉर्म आहे ज्याच्या थ्रू आपण लोकांसाठी काहीतरी चांगलं काम करू शकतो. आणि जसं मी पहिल्यांदा बोलले की माझ्या पप्पांचं ड्रीम होतं की कोणीतरी घरातला अधिकारी हवं आहे, तर तोच हेतू मनात ठेवून आम्ही ह्या पाथ निवडलेला आहे आणि माझं पण प्रिपरेशन चालू आहे. So yes.
Preparation चालू आहे म्हणजे नक्की काय बनण्याची इच्छा आहे पुढं, किंवा त्याच्यासारखंच काय बनायचं आहे की दुसऱ्या किंवा आपले अधिकारी वर्ग किंवा अजून कुठल्या ह्याच्यात आहे का, बाबा मला पोलीस व्हायचं आहे किंवा मला एखाद्या ठिकाणी आर्मी किंवा नेव्ही किंवा सेना दलात वगैरे काय, म्हणजे कुठं नोकरी मिळावी असं काय वाटतंय काय?
हां, मला IPS व्हायचं आहे ॲक्च्युली. मला पण युनिफॉर्मची जास्त क्रेज आहे आणि त्याचंच माझं पण प्रिपरेशन चालू आहे. आणि मी पण पुण्यामध्येच कोचिंग घेतलं ह्याच्यासाठी आणि आत्ता माझं सेल्फ स्टडी चालू आहे आणि आत्ता येणारी एक्झाम एप्रिलमध्ये आहे. सो चालू आहे माझं प्रिपरेशन त्याचंच.
ओके, धन्यवाद. अतिशय थोडक्यात आपण मृणाली नाळे यांची मुलाखत घेतली. अतिशय सुंदर आणि वेळात वेळ काढून दिल्याबद्दल पहिलं मनापासून धन्यवाद मानतो आणि या ठिकाणी ही छोटीशी आणि थोडक्यात मुलाखत या ठिकाणी संपवतो. अतिशय सुंदर आणि मोलाची माहिती दिलेली आणि ही जी व्यक्ती आहे ती लेफ्टनंट अधिकारी वर्ग 1 या ठिकाणी आत्ता जी निवड झाली, एक आत्ता 2 ते 3 दिवसापूर्वी ही निवड झालेली आहे आणि रिझल्ट लागलेला आहे. तर या ठिकाणी यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने माहिती दिली आणि ही नाळे, प्रसाद नाळे यांची असणारी मोठी बहीण आहे. अतिशय सुंदर अशी माहिती दिली. तर या ठिकाणी यांचं मनापासून धन्यवाद.